अनुसूचित क्षेत्रातील सतरा वर्गाची कायमस्वरूपी पदभरती तात्काळ करण्यात यावी या संदर्भामध्ये सामान्य प्रशासन विभाग मुंबई या ठिकाणी पत्र देण्यात आलं आहे. महसूल वन विभागाच्या विभागामध्ये मंत्रालयामध्ये हे पत्र देण्यात आलं असून सार्वजनिक आरोग्य विभागाच्या कामानुसार या विषयानुसरून पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमातीचे उमेदवार यांनी सरळ सेवेतून भरल्या जाणाऱ्या सतरा जागांपैकी काही संवर्गाच्या परीक्षा निकाल आणि निवड याद्या जाहीर झाल्या असून काही पदांची कागदपत्र पडताळणी समुपदेशन झालं आहे. त्या ठिकाणी परीक्षा अजूनही घेणं प्रलंबित असून परीक्षेमध्ये पेक्षा जास्त क्षेत्रासाठी जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. पैसा क्षेत्रातील पदभरतीबाबत काही बाबी या सादर करण्यात आल्या आहेत. शिक्षक या पदाकरिता शिक्षण विभागाच्या पत्रान्वये कागदपत्रांची तपासणी झालेली असून विद्यार्थी नियुक्ती आदेशाकरिता प्रतीक्षित आहेत. कृषी सेवक पदाकरिता परीक्षा ही सोळा आणि एकोणावीस जानेवारी दोन हजार तेवीसला पार पडली. सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली असून अंतिम निवड यादी अजूनसुद्धा जाहीर करण्यात आलेली नाही. उपवनसंरक्षक वनविभाग पत्रान्वये वनसंरक्षक पदाकरिता सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्या असून सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. बिगर आदिवासी उमेदवारांना नियुक्त्या दिल्या गेलेल्या असून प्रशिक्षण देखील चालू झालं आहे. आरोग्यसेवक सार्वजनिक आरोग्य विभाग पदाकरिता परीक्षा निकाल निवड यादी जाहीर केल्यानंतर नियुक्तीपत्र देण्यात आलं असून काही दिवस काम केल्यानंतर त्यांना पदावरून पुन्हा दूर करण्यात आलं. ग्रामसेवक पदाकरिता सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्या असून बिगर आदिवासींसाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. आरोग्यसेवक जिल्हा परिषद फवारणी कर्मचारी चाळीस टक्के आणि पन्नास टक्के पदांकरिता सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्या असून बिगर आदिवासींसाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. राज्यपालांच्या अधिसूचना आणि शासन निर्णयांना बिगर आदिवासींनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयामध्ये सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला बिगर आदिवासींच्या सर्व याचिका अंतिम याचिकांसह फेटाळून लावण्यात आल्या. त्यानंतर त्यांना मॅटमध्ये जाण्यासाठी सुचवलं, परंतु संबंधित याचिकाकर्त्यांनी मॅटमध्ये न जाता सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित खटला यावरून असं दिसून येते की सर्वोच्च न्यायालयानं कुठेही पदभरती थांबवावी आणि नियुक्त्या देऊ नये असं सांगितलं नाही. या संदर्भामध्ये तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सुनावणी होऊन सर्वोच्च न्यायालयाचे आदेश निघणार होते, परंतु आदिवासी आणि आदेशांची वाट न पाहता तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सामान्य प्रशासन विभागानं निर्देशित करून आदिवासी क्षेत्रातील सतरा संवर्गाची पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेला मंत्रालयीन स्तरावरून स्थगिती दिली. आता जवळपास सर्वोच्च न्यायालयातील याचिकेला एक वर्षाहून अधिक काळ लोटला असून शासनानं कोणतीही भूमिका न मांडल्यामुळे अद्याप सुनावणी झाली नाहीये.
तरी देखील सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम आदेशानुसार चुकीचा अर्थ लावल्यानं पेसा क्षेत्रातील नोकर भरती थांबवण्यात आली असून अनुसूचित जमातीच्या पेसा क्षेत्रातील उमेदवारांचे निकाल राखीव ठेवण्यात आले आहेत. यावर कोणतीही कारवाई करू नये असं सामान्य प्रशासन विभागानं इतर विभागांना पत्रान्वये निकाल आणि नियुक्त्या प्रलंबित ठेवण्याचे आदेश केलेत. यामुळे शासनाच्या या निर्णयामुळे पेसा क्षेत्रातील उमेदवारांना खूप मोठा अन्याय झाला आहे. उपरोक्त संदर्भामध्ये दोन आणि तीन पत्रांमध्ये सामान्य प्रशासन विभागाचे हे पत्र संदर्भ देण्यात आले होते. सुनवाई झालेली नसून आपण आपल्या स्तरावरून प्रलंबित खटल्याचा पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांचा अंतिम निवड यादी नियुक्त आदेश या प्रक्रिया राखीव ठेवण्यात आल्या असून याबाबत पाठपुरावा करून निकाल जाहीर होण्याबाबत विद्यार्थ्यांना नियुक्ती आदेश देण्यासंदर्भात आपल्या स्तरावरून प्रयत्न व्हावेत आणि पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती यामध्ये करण्यात आली आहे.
आम्ही मी पण पालघर जिल्ह्यामधून आलेली आहे आणि सुशिक्षित बेरोजगार आहोत आम्ही, पात्र बेरोजगार आहोत. आणि माझ्याबरोबर माझे आदिवासी बंधू भगिनी आहेत, ते सुद्धा खूप नैराश्यामध्ये, आम्ही सगळेच खूप नैराश्यामध्ये आहोत. कारण की आम्हाला असं वाटतं की आम्ही शिकून काही गुन्हा केला की काय, आम्ही आदिवासींबरोबरच हा अन्याय काय? सरकारला मला जाब विचारायचं आहे की तुम्ही तुमच्या समोर जी जनता आहे ती सर्व समान आहे, समानतेने तुम्ही जनतेला वागणूक देता, मग आम्हाला आदिवासींना असा अन्याय का, अन्यायाची वागणूक का बरं देता? तर सरकारला मला हा जाब विचारायचा की आमच्यावरचा हा अन्याय तुम्ही दूर करणार का? तुम्हाला हा माझा प्रश्न आहे की तुम्ही आमच्यावरचा अन्याय दूर करणार का? कारण आम्ही गरीब, आमचे आई बाबा शेतकरी आहेत, गरीब आहेत, ह्या गरिबीतून आम्ही हालअपेष्टा सहन करून आणि खूप मेहनत करून आम्ही अभ्यास केलेला आहे आणि आज पर आज इथपर्यंत आलेलो आहोत. नियुक्ती पर नियुक्ती आम्ही घेण्या इथपर्यंत आलेलो आहोत, पण हे सरकारला कधी समजायचं काय आदिवासींवर अन्याय होतोय?
दोन मिनिट. ताई, अ, तुम्ही आता ही उप
सर, आम्ही जर हे उपोषण जर सोडलं किंवा अन्नत्याग केला हां तर म्हणजे आम्हाला न्याय मिळेलच का?
हं.
हे कशावरून बरं?
आता तुमचे लोकप्रतिनिधी आहे, तुमच्या सगळ्या आदिवासी भागातनं ते तुमचं नेतृत्व करतायत आणि तुमच्या ज्या भावना आहेत त्या मांडण्याचं ते आश्वासन देत आहे. तुम्ही विश्वास ठेवायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे.
आमच्या आमदारांचा तर आमदार खासदार आमचा यांचा तर आम्हाला पाठिंबा आहेच, पण सरकारने पण आम्हाला आमचा न्याय मिळवून दिला पाहिजे. बस एवढीच मागणी आहे की आमच्या ज्या नियुक्त्या आहेत त्या आम्हाला तात्काळ मिळायला पाहिजेत आणि हां आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आणि आदिवासींवर जो अन्याय होतो त्या अन्यायाचा कुठेतरी त्यांनी बंदोबस्त केला पाहिजे बस.
हं. मग सुरू ठेवता तुम्ही आंदोलन हे? हं. हं.
कारण आम्ही आता सहनशक्ती आमची संपलेली आहे, खूप वर्ष आम्ही लढलो आहोत.
अ, मी पालघर जिल्ह्यातून आहे, सुभाष जानोर राठोड.
सतरा संवर्ग पदभरती कृती समिती अध्यक्ष. आम्ही महाराष्ट्राच्या तेरा जिल्ह्यातून सतरा संवर्ग पदभरतीचे सर्व पात्रताधारक यासा यासाठी आलोत की आमची एकच मागणी आहे सरकारकडे की आमची सतरा संवर्गाची पदभरती ही कायमस्वरूपी झाली पाहिजे. ती कंत्राटी न करता किंवा मानधनावर न करता ती कायमस्वरूपी झाली पाहिजे, ही प्रमुख आमची एकच मागणी आहे. आणि आपण बघितलं तर आज खूप दहा ते बारा वर्षांनी शासन भरती करत आहे आणि कुठेतरी आदिवासींचा बॅकलॉग किंवा पालघरसारख्या ग्रामीण दुर्गम भागामध्ये शि शैक्षणिक आणीबाणी सुरू असताना शून्य शिक्षकी शाळा आणि एक शिक्षकी शाळांचे प्रमाण खूपच वाढलेलं आहे आणि शैक्षणिक आणीबाणी झालेले आहे. तरी कृपया करून शासनाने ही पैसा भरती निकाली काढावी आणि कायमस्वरूपी पदभरती करावी.
हा पेसा अंतर्गत खरं म्हणजे एकोणीसशे शहाण्णव साली या केंद्र सरकारने या पेसा कायदा लागू केला, पण दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये नऊ जून एकोणीस दोन हजार नऊ साली जवळजवळ तब्बल बावीस वर्षांनी हा कायदा त्या ठिकाणी लागू झाला. हा कायदा लागू झाल्यानंतर दुर्दैवाने काही संघटना त्या ठिकाणी हायकोर्टात गेल्या. हायकोर्टाने हा नोकर भरतीचा इश्यू असल्यामुळे किंवा सतरा संवर्ग प पदाशी संबंधित असलेला इश्यू असल्यामुळे मॅटमध्ये पाठवला आणि मॅटनंतर मॅटने त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी पुन्हा <clears throat> मॅटच्या बाजू मॅटचा सुद्धा निकाल आमच्या बाजूने लागला, परंतु त्या ठिकाणी पेसाच्या बाजूने लागला. त्यानंतर सुप्रीम कोर्टात संबंधित व्यक्ती त्या ठिकाणी गेल्या आणि या ठिकाणी सतरा संवर्ग पदं जी आहे या सतरा संवर्ग पदांना या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या काही टेक्निकल याच्यामुळे त्या ठिकाणी त्याला स्थगिती आलेली आहे आणि त्यामुळे शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल किंवा त्या ठिकाणी ग्रामसेवक भरती असेल, नर्सेस असतील. आणि पेसाचा अर्थ असा की ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या ही पन्नास टक्केपेक्षा जास्त असेल तर त्या ठिकाणी शंभर टक्के आरक्षण हे पाचव्या आणि सहाव्या सूचीप्रमाणे राज्यपालांनी तो अध्यादेश काढला होता. परंतु मगाशी मी सांगितल्याप्रमाणे काही टेक्निकल ग्राउंडवरती याला स्थगिती आहे आणि त्यामुळे नाशिक या ठिकाणी तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग पदातील या ठिकाणी वेगवेगळ्या आदिवासी समाजाच्या संघटना झिरवळ साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे आदिवासी आमदार आणि खासदार <clears throat> या या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ही हे उपोषण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे डेप्युटी सी एम आणि आदिवासीचे सगळे लोकप्रतिनिधी त्या संदर्भामध्ये एक मंगळवारी त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या अधीन राहून या ठिकाणी ही जी पेसा अंतर्गत जी भरती आहे ती भरती केली जावी, अशा प्रकारे आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांची या <clears throat> त्याचप्रमाणे या सगळ्या सतरा संवर्ग पदातील संघटनांच्या म्हणजे आपलं मागणी आहे.
एकूणच सगळं खासदार साहेबांनी जे सांगितलं का पूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या आदिवासी संघटना आहेत किंवा आदिवासी विद्यार्थ्यांमधले प्रतिनिधी किंवा सगळ्या क्षेत्रातले प्रतिनिधी आहेत, हे अनेक वेळा आम्ही बैठका घेत असतो. आणि ह्या सतरा संवर्गाचा जो काही भरतीचा विषय आला तर त्या संदर्भातही अनेक वेळा आम्ही सगळ्या आमदारांनी, सगळे महाराष्ट्रातले चंद्रपूर, गडचिरोली काय असतील नसतील, ठाणा, पालघर, सगळे आमदार सगळेच्या सगळे एकत्र येऊन आम्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जी ए डीचे लोक, एल एन जी डीचे लोक, सगळ्यांबरोबर आम्ही बसून का याच्यातून काही ना काही मार्ग काढा. कारण हा प्रश्न तसा आजचा नाही आहे, हा प्रश्न एक जर सात आठ दहा वर्षापासून हा प्रलंबित आहे. का जसं साहेबांनी सांगितलं काय त्याला तसं नव्याण्णवला ना
नाही, आपलं शहाण्णवला.
शहाण्णवला शहाण्णवपासून आजपर्यंत तर इम्प्लिमेंटेशन होताना लेट झालं आणि त्याच्यात जी कार्यवाही सुरू झाली ती वेगळ्या वेगवेगळ्या अडचणीनं ती थांबली. कोर्टात जसं साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोर्टात नॉन पेसातली लोकं कोर्टात गेली, त्यांनी काही त्यांच्या डिमांड केल्या आणि त्या तिन्ही राज्यांच्या विरोधात गेलेल्या निकालाच्या आधारानं त्यालासुद्धा त्या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे. आता विद्यार्थ्यांमध्ये म्हणणं आहे का खासदार साहेब का स्थगिती कुठं आहे, तर त्या बाबतीत त्यांना थोडंसं आम्ही तरी विनंती करतो का आम्ही एवढंही बेजबाबदारपणे राहणार नाही, आम्हालाही त्याच्यातली थोड्याफार जाणीवा आहेत आणि त्या पद्धतीनं आम्ही कोर्टाच्या स्थगितीमुळं थोडंसं थांबून होतो. तर फडणवीस साहेबांनी, सी एम साहेबांनी सांगितलं का आपण काही करून यांना मार्ग काढू. मी दोन पर्याय दिले होते का आधी संख्यपदं आहेत आमची साडेबारा हजार, त्याच्याशी संलग्न करा, पण ते ह्या मुलांना घ्या कारण हे पासआउट झालेले आहेत. अक्षरशः यांच्या काहींना उद्या हे अमुक गावात शिक्षक राहणार आहेत हे सुद्धा यांना माहीत होतं. आणि असा ऐनवेळेवर जो निर्णय झाला तो अतिशय म्हणजे निंदनीय आहे, परंतु तो टेक्निकली त्यांनी तो विरोध फुलफिल तांत्रिक बाबी पूर्ण केल्यामुळं थांबावं लागले. तर आम्ही आता एकच करणार आहोत का काही विभागांमध्ये पेसाच्याच काही कलेक्टर लोकांनी,
पुण्या पुणा
पुण्याच्या कलेक्टरांनी तीनशे पन्नास जागा ज्या त्यांना भरायच्या होत्या तर पंधरा जागा त्यांनी पेसा अंतर्गत असलेले त्या आदेशातच म्हटलंय का सुप्रीम कोर्टाच्या आदेशाच्या अधीन राहून या मुलांना आम्ही पंधरा मुलांना पेसा क्षेत्रात भरती करत आहोत.
पेसा अंतर्गत.